नमस्कार मंडळी, तर आम्ही आज आलो आहोत पुढारी फेस्टिवलला. तर बघा, अतिशय सुंदर असं फेस्टिवल इथं आलेलं आहे. तर सुरुवातीच्या एंट्रीलाच बघा, मस्त असं लाईटीचा सगळा झगमगाट केला आहे आणि खूप सुंदर वाटतं बरं का त्या लाईटीच्या कमानीमधून जायला. अगदी एंट्रीपासून तर संपूर्ण गेटपर्यंत असं लाईटीचा झगमगाट होता. तर बघा, आता तिकीट काउंटरवरून आपण तिकीट काढूया. चला, आतमध्ये आता एंट्री करायचं आहे. तर अतिशय सुंदर बघा, असं झाडांवर देखील लाईटिंग केलेलं आहे. तर चला मग आता आत जाऊयात आणि बघूयात आत काय काय शॉपिंगसाठी आलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आम्ही तिकीट काढून आत गेल्यानंतर बघा, असं लहान मुलांसाठी खूप छान होतं फोटोशूटसाठी. तर सुरुवातीलाच बघा, इथं लहान मुलांसाठी फोटोशूटसाठी खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर केले होते. इथं बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारचे मस्त पोस्टर आहेत. आणि त्यानंतर इकडं देखील बघा, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर पुढं गेल्यानंतर बघा, ट्रेन मस्त अशी लाईटिंगमध्ये केलेली होती. खूप सुंदर वाटत होतं, अतिशय मस्त असं लहान मुलांनी खूप छान फोटो इथं शूट केले. त्यानंतर बघा, पुढे गेल्यानंतर हे एवढं सुंदर होतं ना, अगदी जवळ गेल्यानंतर असं काय वेगळंच वाटत होतं. म्हणजे हे सगळं खरंच आहे असं वाटत होतं. ते कार्टून बघतो की नाही आपण, त्याच्यामध्ये कसं ते छान असं दाखवतात तसंच वाटत होतं. त्याच विश्वात गेलो की काय आपण, तर एवढं सुंदर वाटत होतं. त्यानंतर बघा, आता पुढे गेल्यानंतर अशा प्रकारचे वेगवेगळ्या गाड्यांचे प्रदर्शन होते. तर ह्या फेस्टिवलला का नाही अगदी मस्त सगळ्या प्रकारचे शॉपिंग करणे, अगदी कपड्यांपासून वस्तूंपर्यंत तर गाड्यांपर्यंत सगळंच काही इथं प्रदर्शनात बघायला मिळत होतं. वेगवेगळे मसाले, त्यानंतर स्वीटचे वेगवेगळे पदार्थ होते. तसेच बघा, इथं आयुर्वेदिक साबण वगैरे सगळं काही इथं उपलब्ध होतं. तर खूप गर्दी झालेली. आज पहिलाच दिवस होता, तरी पण आज थोडीशी गर्दी कमी आहे बरं का. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरपूर गर्दी असते, कारण सुरुवातीला सगळे स्टॉल ओपन असतातच असे नाही, असा म्हणजे समज असतो, म्हणून पहिल्या दिवशी एवढं कोणी येत नाही. तर बघा, तरी पण ड्रेस, पर्स आणि सँडल वगैरे इतक्या सुंदर आलेल्या. तर अगदी थोडक्यात मी व्हिडिओ काढला आहे. भरपूर सारे स्टॉल आलेले आणि ही इथं खाऊ गल्ली केलेली आहे. पाहिजे त्या सगळ्या प्रकारचे पदार्थ इथं मिळतात. त्यानंतर लहान मुलांना बघा खेळण्यासाठी खूप सुंदर इथं पाळणे आलेले आहेत. तर मग चला म्हटलं, आज रेसिपी न दाखवता फिरायला गेलेलो, तर चला म्हटलं इथला व्हिडिओ शूट करूयात. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.